माढा विधानसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाजूने 6 टर्म आमदार असलेले बबनदादा शिंदे हे असतील आणि त्यांच्या विरोधात शरद पवार यांचे निकटवर्तीय आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे सर्वेसर्वा अभिजित आबा पाटील तसेच त्यांच्या सोबतीला नुकतेच शिवसेना गटातून शिवसेना सोडलेले आणि मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बबनदादा शिंदे यांच्या विरोधात 75,000हून अधिक मते घेतलेले संजय बाबा कोकाटे हे दोघे जण अभयसिंह जगताप यांच्या बाजूने असतील. तसेच माळशिरस विधानसभा मतदारसंघात जो भाग येतो यामध्ये मोहिते पाटील यांचा प्रभाव असलेला विभाग आहे. त्यामध्ये सुद्धा मोहिते पाटील यांच्या समर्थनार्थ जे लोक आहेत ते सुद्धा माढा विधानसभा मतदारसंघातून अभयसिंह जगताप यांच्या बाजूने असतील. त्यामुळे एकंदरीतच माढा विधानसभा मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे यांचं पारडं कागदावरच जड दिसत असलं तरी विरोधकांचे प्राबल्य खूप मोठ्या प्रमाणात वाढले असल्यामुळे अभिजित आबा पाटील व संजय बाबा कोकाटे आणि मोहिते पाटील या तिघांच्यामुळे या माढा विधानसभा मतदारसंघामध्ये अभयसिंह जगताप यांना लीड मिळण्याची दाट शक्यता आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वच्या सर्व नेते महायुतीच्या बाजूला असताना दिसत आहेत. जसे की संजय मामा शिंदे हे अजितदादा गटाचे नेते आणि त्याचबरोबर रश्मिताई बागल यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला आहे. त्याचबरोबर जयवंतराव जगताप हे सुद्धा भाजपमध्येच आहेत आणि नारायणआबा पाटील हे शिंदे गटाचे माजी आमदार आहेत. हे सर्वच नेते कागदावर जरी महायुतीकडे दिसत असले तरी नारायणआबा पाटील हे मोहिते पाटील गटाचे समर्थक आहेत आणि त्याचबरोबर शरद पवार यांनाही मानणारे नेते आहेत. त्यामुळे नारायणआबा पाटील हे अभयसिंह जगताप यांच्याबरोबरच राहतील असे आज तरी दिसून येत आहे. तसेच अभयसिंह जगताप यांना स्वतःही या मतदारसंघात गावोगावी फिरून आणि मोठे कार्यक्रम घेऊन स्वतःचा एक प्रचंड मोठा चाहता युवा वर्ग आणि महिला वर्ग तयार केला आहे. त्यामुळे या मतदारसंघातून सुद्धा अभयसिंह जगताप यांना लीड मिळण्याची शक्यता आहे. करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये रश्मिताई बागल यांच्या मकाई साखर कारखान्याची शेतकऱ्यांची बिले न दिल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर नाराजी आहे. माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने मोहिते पाटील गट आणि उत्तमराव जानकर गट असे दोन प्रबळ गट अस्तित्वात आहेत. मोहिते पाटील यांना भाजपने उमेदवारी नाकारल्यामुळे मोहिते पाटील गट हा भाजपवर नाराज आहे. या गटात प्रामुख्याने मराठा समाज येतो आणि हा मराठा समाज अगोदरच भाजपवर चिडलेला आहे. त्यामुळे मोहिते पाटील गटाचे कार्यकर्ते हे भाजपला मतदान करणार नाहीत आणि त्याचा फायदा अभयसिंह जगताप यांना होणार असल्याचे चित्र सध्या तरी दिसून येत आहे.
त्याचबरोबर उत्तमराव जानकर गटामध्ये प्रामुख्याने धनगर समाजाचे मतदान अधिक आहे. उत्तमराव जानकर यांना सोलापूर लोकसभेचे उमेदवारी डावलल्यामुळे धनगर समाज मोठ्या प्रमाणावर भाजपवर नाराज झालेला आहे. उत्तमराव जानकर यांचे नाराज समर्थक हे भाजप विरोधात मतदान करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. त्यामुळेच या दोन्ही गटातील समर्थक हे अभयसिंह जगताप यांच्या पाठीशी उभे राहतील आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जी परिस्थिती होती त्याच्याबरोबर उलट परिस्थिती त्या मतदारसंघात निर्माण होऊ लागली आहे. फक्त राम सातपुते यांचे कार्यकर्ते भाजपच्या बाजूने मतदान करतील, परंतु मोहिते पाटील आणि उत्तम जानकर या दोघांचे समर्थक अभयसिंह जगताप यांच्या बाजूने उभे राहतील असा एकंदरीत अंदाज आता तरी दिसून येत आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभुत्व असणारे शेतकरी कामगार पक्षाचे नेते बाबासाहेब देशमुख आणि डॉक्टर अनिकेत देशमुख हे आहेत आणि त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे नेते आमदार शहाजी बापू पाटील आहेत. तसेच त्यांच्या बाजूने दीपक आबा साळुंखे राष्ट्रवादीचे नेते आहेत. शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रामुख्याने धनगर समाजाचा मोठा पकडा आहे, तर शहाजी बापू आणि दीपक आबा साळुंखे यांच्या पाठीशी प्रामुख्याने मराठा समाज आहे, अशी परिस्थिती सांगोला विधानसभा मतदारसंघात आहे. अभयसिंह जगताप यांनी अनेक सामाजिक कार्य कोविड काळामध्ये या भागात केले होते. तसेच विविध शाळांचे संगणकीकरण, अनेकांना वैद्यकीय मदत, पाणी फाउंडेशनच्या कामामध्ये सक्रिय सहभाग अशी अनेक कामे केले असल्यामुळे माण खटावचे जनतेमध्ये ते लोकप्रिय आहेत. त्यामुळे या मतदारसंघात साहजिकच अभयसिंह जगताप हे प्रचंड मताधिक्याने येतील यात शंका नाही. सर्व मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर एकूणच दोन सिंहांच्या लढतीमध्ये अभयसिंह जगताप यांचे पारडे जड असल्याचे सध्या तरी दिसून येत आहे.